तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळते तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय काय देत नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाहताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागतं तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का गुगल पे फोन पे करायचं मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल परिसरात आलो देतो हा नाही भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही युपीआय वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात मग पुण्यात कोथ रोडला होय मग ऑफिसला जातोय मग किती वाजता भेटू तुमचा यू नंबर असेल तर माझ्या पाठवतो

तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साहेब पण तुम्हाला असं करते तुम्ही पैसे बिशे घेत सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याला बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मानाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढं जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या नानाची लाज जान कशी वाटत नाही रे तुला